विरोधकांकडे याच्यामध्ये पैसा नाहीये, त्यामुळे हा निवडणुका पुढे ढकलल्या जातात. कारण आतापर्यंत निवडणुकांच्या अंतिम टप्प्यापर्यंत कसं तरी विरोधकांनी, तिथल्या स्थानिक प्रशासनातील लोकांनी ही निवडणूक लढवली आणि ज्या निवडणूक उद्या आहे ना, आदल्या दिवशी निवडणुका रद्द होतात. आता यांच्याकडे एक तर पुढे निवडणूक लढण्यासाठी किंवा पुढचे 20 दिवस तग धरण्यापर्यंत पैसे नाही आहेत, अशा परिस्थितीमध्ये निर्णय घेण्यात आला.
हो, हे खरं आहे. आमच्याकडे पैसे नाहीच आहेत, आमच्याकडे काळा पैसाच नाही आहे, आमच्याकडे या भानगडीच नाही आहेत आणि आम्ही इलेक्शन पैशांनी लढतच नाहीये. हा व्यवहार नाही आहे, हे लोकतंत्र, ही लोकशाही आहे. त्याच्यामुळे जर आमच्यावर कोणी आरोप करत असेल की आमच्याकडे पैसे नाही आहेत, हो खरं आहे, आमच्याकडे काळा पैसा नाहीच आहे असा. आणि आम्ही पैसे वाटून नाही जिंकून आलेलो, आम्ही मायबाप सेवेसाठी इथे आलोय. आम्ही पैशाचा खेळ करायला नाही, हा व्यवहार नाहीये, हे राजकारण आहे. आणि राजकारणात जर पैशाचा गैरवापर करून लोक जर निवडून येत असतील आणि त्याच्यात सत्तेतल्या लोकांना सार्थ अभिमान असेल तर हे कुठल्याही लोकशाहीसाठी घातक आहे. आणि हा विषय मी या संसदेमध्येच, या सेशनमध्ये, पार्लमेंटमध्ये मांडणार आहे.